नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी जो मराठीचा IBPS pattern अभ्यासक्रम असणार आहे तो त्याच्यामध्ये उतारा येऊ शकतो, जो की 5 प्रश्न येतील त्याच्यामध्ये. क्लोज टेस्ट असेल, क्लोज टेस्टमध्ये पण 5 प्रश्न येतात. उतारा येऊ शकतो किंवा क्लोज टेस्ट दोघांपैकी एक राहील. समानार्थी विरुद्धार्थी शब्द येतील, जवळपास 3 प्रश्न येतात. ठीक आहे, ते एकदम सोपे असतील. त्याच्यानंतर येतं भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, क्रियापद, हे जे आहेत काळाचे प्रकार, त्याच्यावरती 1 ते 2 प्रश्न येतील. आपल्याला सोपे सोपे वाक्य दिले असेल त्यातून आपल्याला ते क्रियापद भूतकाळी आहे, वर्तमानकाळी आहे, भविष्यकाळी आहे की कुठलं आहे ते आपल्याला शोधायचं असतं. होकारार्थी नकारार्थी वाक्य, एक वाक्य दिलेलं असतं त्याचं नकारार्थी रूपांतर करायचं असतं किंवा होकारार्थी रूपांतर करायचं असतं. याच्यावरती जवळपास 3 प्रश्न येऊ शकतात. एक तर काळ ओळखा येईल किंवा होकारार्थी नकारार्थी करण्यासाठी येईल. हा सर्वात आवडता टॉपिक आहे, वाक्यातील चूक ओळखा. याच्यावरती आले तर 4 ते 5 प्रश्न येतात एक्झाममध्ये. हा टॉपिक करून ठेवा, IBPS विचारतच. वचन ओळखा, वचन बदला, वाक्य क्रमाने लावा, पॅराजंबल, याच्यावरती पण प्रश्न आला तर 5 प्रश्न येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर समूहाबद्दल एक शब्द, लिंग वचन बदला किंवा लिंगवचन ओळखा. ठीक आहे, तर ह्या टॉपिकची तयारी करा. हाच सिलेबस तुम्हाला IBPS pattern प्रमाणे विचारला जाईल. दुसरे कोणतेही टॉपिक तुम्हाला येणार नाही. दुसरे टॉपिक करून तुमचा वेळ वाया घालवू नका. ठीक आहे, सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best.